नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
निनाई देवी पालखी सोहळा उत्साहात संपन्न. हातकणंगले तालुक्यातील धरणग्रस्त दुर्गेवाडी येथील निनाई देवी पालखी सोहळा उत्साहात पार पडला. देवीचे आकर्षक मंदिर, फुलांच्या माळा, आकर्षक रंगरांगोळी, विविध प्रकारचे पताक्यानं मंदिर सजवण्यात आलं होतं. तसेच विद्युत रोषणाईनं मंदिराचा व आजूबाजूचा परिसर लखलखून गेला होता व आबालवृद्ध मानकरी यांनी ढोल ताशांच्या गजरात तसेच फटाक्यांच्या आतषबाजीत व गुलालाची उधळण करत मंदिराच्या खुल्या मैदानात पालखीची मिरवणूक काढण्यात आली. निनाई देवीच्या नावानं चांग भलं, भैरीच्या नावानं चांग भलं, महादेवाच्या नावानं चांग भलं अशा जयघोषात पालखी सोहळा उत्साहात पार पडला. निनाई देवीची मानाची काठी डोक्यावर घेऊन नाचवण्यात आली. अशाच पद्धतीनं शाहूवाडी तालुक्यातील दुर्गेवाडी येथेही अशाच पद्धतीनं सोहळा फार वर्षापासून सुरू होती, परंतु चांदोली धरण उभारल्यामुळे या गावचं पुनर्वसन होऊन कुंभोज येथे माळभागावर विस्थापित झाले. तेव्हापासून पालखी सोहळा हातकणंगले तालुक्यातील दुर्गेवाडी येथे पार पाडला जातो. आजूबाजूच्या गावातील भाविक हजारोंच्या संख्येनं व मोठ्या श्रद्धेनं दर्शन घेण्यासाठी येतात. नवसंकेत न्यूजसाठी रोहित पाटील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.